मंडळी, चाळीस किलोचा हा मोडूसा मासा आपण मालवण मच्छी मार्केटला कापणार आहोत.
नाही झालं काय ना आता वही आहे ती
काय जबरदस्त दिसतोय चाळीस किलो. आणि काकी आहेत, चाळीस किलोचा मासा कापतायत मंडळी.
विली को माझं मोठीच करतो.
वाट वाट पाडायचंय.
तीस वाटे घालतो.
तीस वाटे घालणार तुम्ही?
हो हो, एक वाटा.
सात सातशे रुपयाला एक वाटा. अच्छा, म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसाय हा.
हो, हा व्यवसाय आमचा.
तर चाळीस रुपये मासा.
नाही काय नाही गावात सगळं बुक झालेलं आहे.
आज कापूया चाळीस किलोचा मासा.
पब्लिक पण जमा झालेली भरपूर बघण्यासाठी खास.
तुम्ही अशी वाटे वरच्यावर घालता का मोठ्या माशांचे?
हो हो, सुरमईच्या घालतो, मोडूशाच्या घालतो.
सुरमई किती किलोचे असते आपल्यापर्यंत?
सुरमई आम्ही अठरा किलोपर्यंतची कटिंग केलेली आहे.
अठरा किलोपर्यंतचे. अच्छा. आणि हे मोडूसा किती के जीपर्यंत मिळतात? हा चाळीस.
हा पन्नास पंचावन्न केजीपर्यंत मिळतो.
अरे बापरे. मग तुमचा हा व्यवसाय आहे, तुम्ही ते नेहमी असं करता का?
हां, आम्ही ह्या मच्छी समोरच्याकडून विकत घेऊन इथे वाटे करून विक्री करतो, त्याच्यामध्ये आमचा धंदा आहे.
हां.
आणि तुम्ही सप्लाय करता ना?
हा सप्लायर पण आहे.
अच्छा, मग इथे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जातात,
हॉटेलला पण जातात मग.
अच्छा, जर कोणाला घ्यायचं असेल मोठ्या हॉटेलला तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
हां, तर कोणत्या इकडे चौऱ्याण्णव तेवीस आठशे तेहतीस पाचशे तेहतीस.
तुमचा नंबर सांगा.
अच्छा, दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हे फक्त वारा दिवशी असतं की सीझन कधी कधी पण असतं?
कधी कधी पण
बघा आता मुंडकं कापलेलं आहे त्यांचं, मुंडी. एक घाबोळी पण किती मोठी आहे याच्यामध्ये.
वरती पाय घेऊन जाऊ
पण हा मोडूचा मासा कापताना आपण त्याला सुरमईसारखं फाका नाही करत ना, त्याच्या काप काप नाही करत ना.
नाही, त्याला सुरमईसारखे पीस काढता येत नाहीत, कारण तो पूर्ण बोनलेस पीस आहे ना, आणि त्याचे पीस मोठे, त्याच्यामुळे चौकोन बर्फीसारखेच पीस करायला पाहिजे खायला.
हां, आपण त्याला चिकनसारखे कटकट करतो.
हां हां हां,
आणि तुम्ही एक वाटा किती साधारण किती किलोचा घालता? एक
साधारण तो तुम्हाला एक किलोपर्यंत येतो.
एक किलोपर्यंत येतो. आणि आपल्याकडे आठशे का भाव बोलला तुम्ही, सातशे रुपये बोलला.
हो हो, सातशे सातशे रुपये. हो हो,
हे बघा गाबोळी.
बाकी हे काय
याचं काय, याचं पण चटणी करतात, भाजी करतात.
त्याचं ते पण आहे ना, ते म्हणजे जसे बकऱ्याची मूर्ती
हां
हे त्याचं हे
वजरी म्हणतात ना,
हां.
दाखवा काकी,
तशी त्याची पण बनवली जाते.
अच्छा,
गाबोळी ना?
त्याच्या खालचा आहे तो.
ही गाबोळी
हे गाबोळी ना?
हां, पिशवीत टाक.
गाबोळी,
आणि हे त्याचं लिव्हर
वजरी, हो
अरे
वजरी,
वजरी.
वजरी.
वजडी
इंस्टा.
इन्स्टा.
किती किलोचे मा मासे कापलेले आहेत?
वीस किलोपर्यंत कापले मासे मोडसा असून.
आता मग हा सगळ्यात मोठा तुमचा कापला का?
आता या मोडसा मोडसा चाळीसपर्यंत कापला.
कापलेला काय?
हां,
अच्छा, म्हणजे तुमच्यासाठी काहीच नाही, नेहमीच तुमचं.
चाळीसपर्यंत
नवीन काही नाही.
हो, केलेलं आहे.
बघा.
हं?
बापरे, तुम्हाला पाहिजे का वाटा? अच्छा, बघायला. हां, कुठले?
बेळगाव
बेळगावहून आले. अच्छा,
मासे कापले गेलेले यांच्याकडे.
पण तुमची तशी बिझनेसमध्ये रि हे पण आहे, तुमचं माल तेवढा हे करतो गेला पाहिजे तुम्हाला.
होय, हा वेळ कटिंगचा शंभर टक्के जातात, कारण आम्हाला फोन कॉन्टॅक्ट असतात.
हा जातो कधी शिल्लक राहतो का असं? हां,
तुमच्याकडे ही मच्छी म्हणजे सुरमई अवेलेबल आहे काय, मोडूसा अवेलेबल आहे का, असं विचारलं जातं. म्हणजे फोन कॉन्टॅक्टवर त्यांना येऊन घेऊन जातात जरी आमची प्राईस हो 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 मार्केट मला आचऱ्यापासून आहे फोन आहे, आचऱ्यापासून मला फोन आहे, आज मला पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे.
पण ह्या मोडसाची एवढी मागणी आहे का मार्केटमध्ये? आचऱ्यापासून फोन येतात. हां, आता ह्या मोडूसा माशाचे काय करतात? भाजी फ्राय पण करतात त्याचे.
फ्राय पण बनवू शकता आणि कालवण पण बनवू. हो हो हो.
का ना?
जो कापतो त्याला त्याचं हे माहिती आहे किती जड असेल आणि किती कडक येते.
तीन
याच्यामध्ये हड्डीच नसते.
हड्डीमधली मध्ये हड्डी, हां, ते बोनलेस आहे.
अच्छा, मधली हड्डी. मग तुम्ही तुमच्याकडे एवढा मोठा मासा असेल तर तुम्ही बाकीचं कसं एवढं भरपूर टाइम वेळ घेणार असतं.
वेळ
मग तुम्हाला अगोदर सांगतात का उद्या आम्ही हे मोठा मासा आणतोय कापायला?
कोणाला
हे तुम्हाला सांगतात का अगोदर?
रात्री बोलतात, काल येऊन गेला सांगून.
हां, मग तुम्ही त्यावेळी दुसरं काही घेत नाही मासे कापायला?
येतात नंतर थांबतात ते लोक, नाहीतर काही दुसरीकडे घेतात. घा त्यांना लवकर जायचं अस
साधारणपणे चाळीस किलोचा मासा कापायला आपल्या चाळीस किलोचा मासा कापायला किती वेळ लागतो? एक दीड तास.
हो, त्यांना लवकर घाई असली तर ते जातात दुसरीकडे, घेतात कापून.
अच्छा.
हा,
तीस तीस.
आमका नको.
काकी, सुरमईची ग्रेव्ही चांगली असते मग की मोडसाची चांगली वाटते?
बरोबर.
मोडूसा
फ्रायसाठी सुरमई हे पण चांगलं असतं, पण हे जरा जाड पीस पडतात.
सुरमई.
अच्छा, तुम्ही जरा सॉफ्ट असते जरा.
हां.
मंडळी, तुम्ही मोडूसा मासा खाल्लाय का? कमेंट करून सांगा. मोडूसा मासा तुमच्या भागात कसा किलो मिळतो? इथे सातशे रुपये किलो आहे. तुमच्या त्यातला रेट सांगा आणि इतर माशांचे रेट सांगा. बघूया आपल्या महाराष्ट्रामध्ये किती किती व्हेरिएशन आहे किमतीमध्ये.
तो चामडी काढ.
हा
दोन हात एक हात टेकूक माका.
हा हात लावू. हा कशी का
ते काय करतो आपण?
खेकडे पकडण्यासाठी.
खेकडे पकडण्यासाठी वापरतो ते. तुम्ही कशासाठी खेकडे पकडण्यासाठी चालवले ते?
हो.
कसं खेकडे कसे पकडतात त्यांनी?
काय हो,
जाळ्यानी.
ते टाकलं जाळ की येतं खेकडे पकडाय.
कुत्रो काय खाणार होतो काय?
नाही, ह्याच्यात आणि केस बांधू गई मुरयेची असं आहे आणि नंतर पकडायचे.
अच्छा अच्छा, नंतर भेटतात चांगले. हां, आता या मुंडीचे पण ग्रेव्हीच करणार आपण सुरमईसारखी.
सातशे सांग. एक ढकल.
खूप
हा बस.
एकसारखं सेम सेम आलं पाहिजे ना.
सगळ्याला सेम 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 कोणाला.
बघ आता बऱ्यापैकी तीस चाळीस वाटे तयार झालेले आहेत तिकडे.
हा तुझं नाव काय ते? कुंभार ना? अ- अतुल कुंभार. तो वाटो घे जरा, वाटो उठवू नको हा कोणी.
मी देऊन त्यांना साफ करायला, साफ करायला देऊन तुम्हाला भांडा आणतो लगेच. पिशवी भेटेल, पिशवी द्या नाही.
हा काय करायचंय? पिशवी द्या.
चला तीस वाटे आहेत, दहा एक एक किलोचे तीस वाटे आहेत.
किती येतात घेऊन तुम्ही?
नाही, एक किलोच्या वर आहेत. चाळीस किलोची मासा होता, जवळजवळ बाराशे तेराशे ग्रॅमचा एक एक वाटा आहे.
हो किती येते?
दोन वाटे घेतले.
किती येते?
सातशे रुपयाला वाटा.
चौदाशे.
आणि वाटे कसे जातात, वाटे कसे डिवाइड होत आहेत, कसे वाटे कसे घेत आहेत ते लोक पाहूया.
काय नाव तुझं आता? सातशे.
सातशे रुपयाला वाटा बघा गेला.
तुका खंजारे तुम्ही तो काढा. काय थांबा जरा. आता माका तुम्ही ती ना तुम्ही पैसे नाही ना आता?
रेखा वहिनीन ठेवलं गे.
नाही नाही जरा थांबा, जरा थांबा. शोभान काय घेतलं?
ये ये हो बाई, हो बघ.
या रेखान घेतला ना?
होय हो, मोकळे ठेवल्या आणि माझा दोन नाव आली, शोभा आणि रेखा.
तुझं तुका एकच ना?
होय होय, रेखा कशी दी भावाशी.